म्हणजे स्वभावाला गेल्यानंतर नाही का ढेकळावर जे पाणी विरघळलं तर ते ढेकळ विरघळलं. आपलं जीवन ढेकळाप्रमाणे हे तर मग एक दिवस कधी विरून जाईल तर सांगता येत नाही. म्हणून मग म्हाइंभटांनी तिथेच म्हणजे विचार केला आणि मग आपण मग सहा महिन्याने अनुसरू, तीन महिन्याने अनुसरू, दोन महिन्याने असं बस बसल्या बसल्या तिथेच विचार केला स्वभावाला बसल्यानंतर. आणि मग नाही म्हणे पण आपल्याला जर घरी जाईल आपण घरी गेलो आणि घरी जाताना जर आपल्याला सरपटून जर झालं तर आपलं अनुसरण तसंच राहील. मग म्हाइंभटांनी तिकडे जर डबा टाकून दिला आणि तसेच ते ऋद्धपूरला गेले आणि गोविंद प्रभू अशी अनुसरले. पण तिथे त्यांनी चुलीतली राख काढण्याचा हे घेतला, व्यापार घेतला. पण मग ऋद्धपूरला गेले तर मग गोविंद प्रभूंसाठी एक गुळाची भेली घेऊन चालले, आज घेतली आणि चालले. तर मग पण त्यांच्या अंगावर भरजरी वर वस्त्र होतं ना, तिथे निघाले ऋद्धपूरला जायला भरजरी वस्त्र होतं. मग एक शेतकरी भेटला. शेतकरी भेटल्यानंतर त्यांनी ते शेतकऱ्याचे वस्त्र त्यांना घेतलं आणि आपले भरजरी वस्त्र त्या शेतकऱ्यांनी दिले. ते शेतकऱ्याच्या कपड्याचा असा घामाचा वास येत होता. आता ही रोज नाही का छप्पन प्रकारचे भाज्या खाणार हे करणार, आता ब्राह्मण होती नाही, पण मग भिक्षा केली त्यांनी ते वस्त्र फाडून त्या धोत्राचं. तर मग त्या धोत्राचा वास त्या भिक्षेला लागला. भिक्षेला लागलं तर मग एक दिवस त्यांना जेवण नाही गेलं, दोन दिवस नाही गेलं, तिसऱ्या दिवशी त्यांना जेवण गेलं. आणि मग त्यांनी नाही का मांडी थोपटली की आपण जिंकलोच म्हणून, म्हणजे आपल्या शरीराला आपण जिंकलो जिंकलो. आणि मग त्यांनी तसेच मग ते याला ऋद्धपूरला गेले. ऋद्धपूरला घेऊन गुळाची भेली घेतली गोविंद प्रभूसाठी. मग गोविंद प्रभू म्हणतात माझा माहिया येईल हो म्हणे. आणि मग त्यांनी गुळाची भेली गोविंद प्रभू सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी. मग गुळाची भेली समर्पित केली गोविंद प्रभूंना, दर्शन घेतलं. मग त्यांनी तिथं चुलीतली राख काढण्याचा व्यापार घेतला. गोविंद प्रभू सेवा वगैरे करून घेत नव्हते. मग तिथं काही दिवस काढल्यानंतर मग एक दिवस हंसाईचा त्यांनी निरोप त्यांच्याजवळ निरोप पाठवला स्वामींनी की माई भट्टांना आधी माह्याला निरोप पाठवा की तुम्हाला बोलावले म्हणून. आणि असं असं सांगितलं, इकडे आंबे चकलांबा हे लाडजळगाव हे असे सांग सांगितले. मग तसे ते आले तर मग चकलांब्याला आल्यानंतर ते ते लाडजळगावला आल्यानंतर पुढे ते चकलांब्याला गेले, तिथं भेटले नाही. पण मग त्याच्यानंतर नागलवाडीला आले, नागलवाडी आणि मग पुढं पुढं येत तर मग त्यांची भेटच नाही झाली. मग इथं राहिली खरवंडीवरून इकडे येळीला जाताना इथं त्यांची भेट झाली दोघांची. मग झाडाखाली बसले, समवार्ता विचारली सगळं. मग ही लीळा सांगितली की अनुसरण तुम्हाला कशी घेण्याची इच्छा झाली. मग त्यांनी ती की मी ही लीळा सांगितली मग बाई भट्टांनी. आणि मग त्यांनी वडाच्या पानावर भोजन केलं. म्हणून दोन पात्र म्हणजे बनवून असे पान सांगितले वडाचे पान, पण म्हाइंभट्ट खूप घेऊन आले. मग आणि भरपूर पान आणले म्हणून मग त्यांना हे केलं, काय केलं करा आणि त्यांना थोडंसं शिक्षा पण केली की आपल्याला पाहिजे तेवढंच लागायचे घ्या. आता ह्या जीवन आम्ही परमेश्वर तुम्ही जीवित आहे, हे हा भोग कोण भोगणार, म्हणून मग तिने शिक्षा केली, शिक्षा पण केली, ताटले थोडेसे रागावले आणि मग त्यांनी जेवण केलं, गोला केला, बिडा केला आणि आ अन्य सामुग्री कडदारा घालायची ही एक लीळा इथं सांगितली त्यांनी. तीन तीन लीळा झाली. आणि गोविंद प्रभूचा प्रसाद त्यांनी इथं लाडूचा कुस्करा, मोरचुदाचे लाडू कुस्करा आणला होता, ते त्यांनी दोघांनी प्रसाद म्हणून इथं भोजन केलं इथं वडाच्या झाडाखाली. आम्ही इथं स्वामींची आणि मईमट्टाची भेट झाली म्हणून भेटीचा वड म्हणतात, भेटीचा वड. आता या ठिकाणाला आजही नाव भेटीचं वडाची, हां भेटीचं वड. गोपाल कृष्ण महाराज की जय, श्री दत्तात्रय महाराज की जय.